Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
YAVATMAL येथील उत्सव मंगल कार्यालयात शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मृदा व जलसंधारण मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. पालकमंत्री संजय राठोड यांनी नव्याने पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून त्यांना पक्षाच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास माजी आमदार व जिल्हा निरीक्षक ज्ञानेश्वर धाणे पाटील, पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार व श्रीधर मोहोड, जिल्हाप्रमुख यशवंत पवार व गजानन डोमाळे, युवासेना लोकसभा अध्यक्ष विशाल गणात्रा, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशालीताई मासाळ यांच्यासह उपजिल्हाप्रमुख, शहरप्रमुख, तालुका प्रमुख, युवासेना आणि महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. या सोहळ्यात स्व वसंतराव नाईक प्रतिष्ठान उमरखेड व श्रीराम मित्रमंडळचे सक्रिय सदस्य गोपाल राठोड यांच्या पुढाकारातून उमरखेड तालुक्यातील 400हून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर जिल्ह्यातील विविध भागांतील अनेक कार्यकर्त्यांनीही या पक्षप्रवेश सोहळ्यात सहभाग घेतला. या प्रवेशामुळे YAVATMAL जिल्ह्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाली असून ग्रामीण तसेच शहरी भागात पक्षाचे कार्यक्षेत्र विस्तारले आहे. सोहळ्यात उपस्थित सर्व मान्यवरांनी नव्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या विचारधारेप्रमाणे कार्य करण्याचे आवाहन केले. या पक्षप्रवेशामुळे YAVATMAL जिल्ह्यात शिवसेनेची घनघोर ताकद निर्माण झाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. Bureau report, Vidarbha news Marathi.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.